नमस्कार मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडियामार्फत तब्बल तीनशे पन्नास अधिकारी पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. यासाठी उमेदवारांचं वय बावीस ते पस्तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. विविध पदांची ही भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना पदानुसार पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. साधारणपणे अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस या स्केलनुसार हा पगार असणार आहे. अर्ज तुम्हाला तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत करता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत अधिकारी पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. या पदांसाठी उमेदवारांची सर्वप्रथम ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे आणि त्यानंतर मुलाखत घेऊन पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. पहिलं जे पद आहे फॉरेन एक्सचेंज ऑफिसर, पन्नास जागा असणार आहे. त्यानंतर मार्केटिंग ऑफिसर या पदाच्या तीनशे जागा असणार आहे. अशा एकूण तीनशे पन्नास पदांची ही कायमस्वरूपी भरती असणार आहे आणि या तीनशे पन्नास जागांचं कॅटेगरीनुसार विभाजन देखील तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. या पदांसाठी अर्थातच तुम्ही ॲप्लिकेशन करताना भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन देखील पूर्ण असणं गरजेचं असणार आहे. आता पहिलं जे पद आहे फॉरेन एक्सचेंज ऑफिसर, या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त फॉरेन एक्सचेंज ऑपरेशनचं सर्टिफिकेशन देखील उमेदवारांकडे असणं बंधनकारक असणार आहे. पाच वर्षाचा अनुभव या पदासाठी उमेदवारांकडे मागितलेला आहे. या व्यतिरिक्त ॲडिशनल काही सर्टिफिकेशन तुम्ही यापैकी केलेलं असेल तर अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. उमेदवारांचं वय या पदासाठी पंचवीस ते पस्तीसच्या दरम्यान या ठिकाणी मागितलेलं आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पुढचं पद आहे मार्केटिंग ऑफिसर, या पदासाठी देखील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि त्यानंतर एम बी ए केलेला आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा तुमचा बिझनेस अनालिटिक्समधनं झालेला आहे, बिझनेस मॅनेजमेंटमधनं झालेला आहे किंवा मॅनेजमेंट या विषयातनं झालेला आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त post graduate diploma management with major specialization in मार्केटिंगमधनं तुम्ही केलेलं आहे तरी देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. आणि या पदासाठी उमेदवारांचं वय बावीस ते तीसच्या दरम्यान असणं मात्र आवश्यक असणार आहे. याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. भारतातल्या कुठल्याही शहरात तुमची पोस्टिंग या पदासाठी केली जाऊ शकते. आता वरती जे मी वय सांगितलं ते जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी होतं, मात्र यामध्ये एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी दहा वर्ष वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सिनियर मॅनेजर हे लेवलचं जे पद आहे या पदासाठी पंच्याऐंशी हजार नऊशे वीस ते एक लाख पाच हजार दोनशे ऐंशी अशा स्केलनुसार पगार असणार आहे. तर असिस्टंट मॅनेजर या लेव्हलच्या पदासाठी अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस या स्केलनुसार पगार असणार आहे. जबरदस्त असा पगार असणार आहे. मात्र उमेदवारांना या पदांसाठी अर्ज केल्यानंतर ऑनलाईन रिटन एक्झाम आणि इंटरव्ह्यूला सामोरं जावं लागणार आहे. ऑनलाईन एक्झामचं नेमकी स्ट्रक्चर कसं असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी असणार आहे, ज्यासाठी साठ मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. कोणकोणत्या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या एक्झामसाठी नसणार आहे. एक्झाम सेंटर तुम्ही बघू शकता, भारतातील विविध शहरांमध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर, नागपूर आणि पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी निवडू शकणार आहात. ॲप्लिकेशन फीच्या बाबतीत तुम्ही बघू शकता, S C, S T, physically disable आणि वुमेन कॅन्डिडेटसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी आठशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने पे करता येणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यासाठी उमेदवारांना सर्वप्रथम या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.